प्रभाग अकरामध्ये उभ्या राहिलेल्या उमेदवारांमुळे ही निवडणूक प्रस्थापित राजकीय सत्ता विरुद्ध निष्ठावंत कार्यकर्ता अशा स्वरूपाची बनत चालली आहे. या लढतीत मनोज सरगर हे केंद्रस्थानी आले असून त्यांच्या विरोधात थेट खासदार विशालदादा पाटील यांचे पुतणे हर्षवर्धन पाटील मैदानात उतरल्याने एकाच कुटुंबात सत्ता केंद्रित करण्याचा मुद्दा पुढे आला आहे. नागरिकांकडून एकाच घरात किती पदे असा थेट सवाल उपस्थित केला जात असून त्यातूनच मनोज सरगर यांच्या बाबतीत सहानुभूतीची लाट निर्माण होत असल्याचे चित्र आहे. मनोज सरगर यांनी काँग्रेसमधून राजकीय वाटचाल सुरू केली आणि पुढे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मात्र पक्ष कोणताही असो, त्यांनी संघटनात्मक कामाला नेहमीच प्राधान्य दिले. तळागाळातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करणारा, सामान्य नागरिकांशी थेट नाते जपणारा नेता अशी त्यांची ओळख प्रभागात तयार झाली आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीदरम्यान खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी मनोज सरगर यांनी निष्ठेने सांभाळली होती. मतदारांपर्यंत पोहोचण्यापासून ते संघटन मजबूत करण्यापर्यंत सर्व आघाड्यांवर त्यांनी मोलाची भूमिका बजावली होती. त्या विजयात मनोज सरगर यांचे योगदान महत्त्वाचे मानले जात असताना आज त्यांच्याच विरोधात खासदारांनी आपला नातेवाईक उमेदवार उभा केल्याने राजकीय वर्तुळात तीव्र चर्चा सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर ज्याने जीवाचे रान करून काम केले त्यालाच बाजूला का सारले गेले असा प्रश्न मतदारांमधून उघडपणे विचारला जात आहे. पक्ष वेगळा असला तरी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याशी अशी वागणूक का, अशी भावना अनेकांच्या मनात घर करत आहे. त्यामुळे ही निवडणूक केवळ पक्षीय संघर्ष न राहता निष्ठा, कृतज्ञता आणि कार्यकर्त्यांच्या सन्मानाचा प्रश्न बनली आहे. महानगरपालिकेतील इतर काही प्रभागांमध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये अप्रत्यक्ष राजकीय समन्वयाच्या चर्चा याआधी रंगल्या असतानाच आपल्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या बाबतीत प्रभाग क्रमांक अकरामध्ये तसा विचार का झाला नाही असा सवालही उपस्थित केला जात आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सहानुभूतीची लाट, आतापर्यंत केलेली विकास कामे आणि पुढील विकासाचा ठोस दृष्टिकोन यांच्या जोरावर मनोज सरगर आघाडीवर असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र कमळ फुलवण्यासाठी भाजपच्या नेत्यांनीही संपूर्ण ताकद पणाला लावल्याने ही लढत अधिकच चुरशीची बनली आहे.